केलेला आहे. त्या प्रतिमेचं पूजन करून, त्या ठिकाणी तिरंग्याचे पूजन करून, कारण अनेक जण म्हणतात की किसी को हरा चाहिए तो किसी को भगवा चाहिए, किसी को हरा चाहिए तो किसी को भगवा चाहिए, किसी को नीला चाहिए तो किसी को अलग सा कुछ रंग चाहिए, परंतु हर एक रंग में रंगने वाला ऐसा तिरंगा जो हिंदुस्तान को इकट्ठा बांधता है, ऐसे तिरंगे को नमन करते हुए आपण या तिरंग्याचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. सोलापूर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रथमतः या कार्यक्रमाच्या वतीनं आपण आपल्या लोकनेत्याचा सन्मान सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत.
लाईव्ह चालू आहे जरा साईड.
सोलापूर प्रहार जनशक्ती पक्षाचे समस्त नेते मंडळी यांना विनंती करतो की आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांचा स्वागत या ठिकाणी आपण करावा, सत्कार करावा. सोलापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेच्या वतीनं आदरणीय बच्चूभाऊंचा सत्कार आपण या ठिकाणी संपन्न करावा अशी समस्त पदाधिकाऱ्यांना विनंती करतो. माननीय अजितभाऊ कुलकर्णी साहेब असतील, या ठिकाणी किसान सन्मानार्थ, आपल्या शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ हक्क यात्रेच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर असेल, मच्छीमार असेल, मेंढपाळ असतील, अशा दिव्यांग असतील, अशा समस्तांच्या मागण्या घेऊन राज्य सरकारच्या मनामध्ये धडकी भरवण्यासाठी या पश्चिम महाराष्ट्रातून हे वादळ येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मंत्रालयापर्यंत धडक देण्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या निमित्तानं, या पदाधिकारी मेळाव्याच्या निमित्तानं सोलापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सर्व समस्त मान्यवर मंडळींना विनंती करतो की आपण आदरणीय बच्चूभाऊंचा सत्कार सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करावा. माननीय अजितभाऊ कुलकर्णी साहेब असतील, खालीजी मनियार असतील आणि समस्त सोलापूर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेचे नेते मंडळी यांना विनंती करतो की आपण आदरणीय बच्चूभाऊंचा सन्मान या ठिकाणी करावा. कार्यक्रम आत्महत्या केली, गळफास लावून घेतला, कारण एकच आहे, सुलतानी आसमानी संकटाने या शेतकऱ्यावरती असेल, यातील शेतमजूर.
यांच्यावरती सातत्यानं अन्याय होत आला आणि याच निमित्तानं 24 जुलै रोजी चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून चक्काजाम आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. त्याच पद्धतीने या राज्य सरकारमध्ये येत असताना प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी गावगाड्यातल्या ग्रामीण भागातील माझ्या कष्टकरी बांधवांना एक आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा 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 अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी अवहेलना केली. आजही आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही, म्हणून या शेतकऱ्यांची कणव असलेलं नेतृत्व, शेतकऱ्यांचा एक आवाज, शेतकऱ्यांचा एक आसूड, शेतकऱ्यांचा एक नांगर, शेतकऱ्यांच्या हातातला एक चाबकाचा फटकार त्या ठिकाणी देण्यासाठी आणि या झोपलेल्या मस्तवाल सरकारच्या कानामध्ये त्या ठिकाणी आवाज घुमला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी हक्क यात्रेच्या माध्यमातून असेल, त्याच पद्धतीने सातबारा कोरा ही यात्रा या संबंध महाराष्ट्रामध्ये काढण्याचा प्रयत्न केला. आणि ही यात्रा मित्र कुठून निघाली आणि कुठं समाप्त करण्यात आली याचं तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हणलं तर पापळ गावातून ही निघालेली यात्रा चिखलगव्हाण येथे संपली. पापळगावचा आपण इतिहास पाहिला तर त्या पापळगावातून या देशानं पहिला कृषी मंत्री पाहिला असेल पंजाबराव देशमुख साहेब या देशाचे पहिले कृषी मंत्री त्या देशामध्ये जन्मले आणि त्या गावामध्ये जन्मले. अशा या गावातून ही सातबारा कोरा ही हक्काची मागणीची यात्रा निघाली आणि या चिखलगव्हाण म्हणून जे गाव आहे त्या गावचा आत्महत्या म्हणून ज्या गावामध्ये नोंद झाली असं हे चिखलगव्हाण म्हणून गाव. कारण यामागचा उद्देशही मोठा आहे की ज्या देशाला कृषी मंत्री लाभले आणि याच देशाला कृषी तंत्रज्ञानामध्ये आणि कृषी अवगत करण्यासाठी कृषी प्रधान देशामध्ये ज्या देशानं पहिले कृषी मंत्री पाहिले अशा गावातून ही यात्रा सुरुवात झाली आणि ज्या यात्रेमध्ये ज्या गावगाड्यातील शेतकऱ्यासाठी हक्क यात्रा संपन्न झाली असे हे शहीद साहेबराव करपे यांचं गाव. आणि त्याच पद्धतीनं या गावगाड्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकार असेल, केंद्र सरकारचं असेल किंवा कृषी मूल्य आयोग असेल, या तीनही तत्वानुसार MSPच्या 20% भावाची दरवाढ, प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, यासाठी या देशामध्ये पहिला आवाज जर कोण उठवला असेल तर ते आदरणीय मंत्री बच्चूभाऊ कडू साहेब आहेत. दिव्यांगांच्या निधीसाठी असेल, दिव्यांगांच्या मानधनामध्ये वाढ असेल, यासाठी सातत्यानं त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमचा माझा आवाज, तुमचा माझा बाप म्हणून लढणारा हा आवाज आज त्या विधानसभेमध्ये नाही आहे, तर या निर्दयी सरकारनं आपल्या घोटाळेबाज सरकारच्या माध्यमातून अशा या बुलंद आवाजाला थोपवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला कान खोलून सांगतो की हा आवाज थांबणार नाही, हा आवाज झुकणार नाही.
हा मोलमजुराचा आवाज आहे, हा मेंढपाळाच्या मुलाचा आवाज आहे, हा दिव्यांग. त्याच्या मागणीसाठी आदरणीय बच्चूभाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण येणाऱ्या काळामध्ये मंत्रालयापर्यंत धडक देण्याची त्या ठिकाणी धमक ठेवतो. आणि आताच आपण 15 ऑगस्ट साजरा केला, हर घर तिरंगा म्हणून सांगितलं, प्रत्येकाने घरावरती तिरंगा लावला पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी संघटना, दिव्यांग क्रांती सोलापूर जिल्हा व ग्रामीण विभाग यांच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय बच्चूभाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आपल्या या लोकनेत्याचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे.
ओ बस.
त्यानंतर आपल्या प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी संघटना तथा दिव्यांग क्रांतीचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष महेंद्र उर्फ बल्लूभाऊ जवंजाळ साहेब यांचा देखील सन्मान प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न करावा अशी विनंती. जगदाळे साहेब, धन्यवाद. सर्व प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीनं सन्माननीय सातव साहेबांचा सन्मान प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न करावा अशी विनंती. यानंतर या सोलापूर जिल्ह्यामध्ये मागील एक दशकाचा काळ म्हणजे 10 वर्षाहून अधिक काळ प्रहार काय असतो आणि प्रत्येक अधिकारी अशा आपल्या सोलापूर शहराचे बुलंद तोफ असणारे नेते माननीय अजितभाऊ कुलकर्णी साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
भाऊ, 7 वर्षापूर्वी वेगवेगळे आंदोलन असतील, वेगवेगळे उपोषण असतील, ते आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून भाऊ आतापर्यंत पार पाडली. शेतकरी असतील.